नमस्कार, मी मयूर, राजमुद्रा हायटेक नर्सरी चेकर्डे तसेच एम बी Agriwala या यूट्यूब चॅनलमध्ये आज सर्व कलिंगड तसेच खरबूज उत्पादक शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. आज आपण कलिंगडच्या प्लॉटमध्ये आहेत. आजचा व्हिडिओ स्पेशल राहणार आहे सेटिंग पिरियड. भरपूर कलिंगड आणि खरबुजा सेटिंगचे प्रॉब्लेम आहेत, दरवर्षी असतात आणि ह्या वर्षी देखील भरपूर आहेत. त्यासोबत डंकमाशीचे नियोजन ह्यावरती आपण सविस्तर चर्चा करणार शेतकरी मित्रांनो. भरपूर जणांचे फोन येतात की साहेब बाबा प्लॉट सेटिंग होणार आहे, प्लॉट एकदम हिरवागार दिसतोय, लुसलुशीत आहे, पण सेटिंग होणार, त्याला कारणं भरपूर आहेत. आपण फक्त प्लॉटचा शेंडा पळवण्यावरती आपला भर असतो. सर्वात महत्त्वाचं आज आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहेत की आपल्याला काय करायचं. आपण ह्या प्लॉटवरती आहेत, साधारणतः ह्या प्लॉटला आज पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यानचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटवरती आपण बघणार आहेत ह्या टायमाला काय मॅनेजमेंट नियोजन करायचं आहे की आपण या ठिकाणी वेली बघत आहात की नर फुल उमललेलं आहे, त्यासोबत मादी फुल देखील उमललेलं आहे. मादी फुल म्हणजे फळा फळ मागं असतं आणि फळाच्या पुढे फुल असतं, हे मादी फुल झालं. नर फुल म्हणजे फक्त फुल असतं. आपण या ठिकाणी बघू शकताय कशा पद्धतीनं हे नर फुल आहे. या ठिकाणी भरपूर अशी नर फुलं आहेत, भरपूर अशी मादी फुलं आहेत. ह्या फळाचे आता सेटिंग झालेले आहे, म्हणजे ह्याच्यावरचं जे फुल उमललेलं होतं ते फुल पुन्हा मिटलेलं आणि आता हे फुल गळून जाणार आहे, सेटिंग झालेलं आहे. त्यासोबत आपण या ठिकाणी अशा पद्धतीची अनेक फुलं बघू शकताय. सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आज शेतकरी मित्रांनो असणार आहे की ह्या टायमात आपल्याला थोडं पाणी नियोजन, त्यासोबत मधमाशीचं नियोजन आणि फर्टिगेशन आणि स्प्रे नियोजन हे चारही गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की मधमाशी, तर सेटिंग करायला सर्वात महत्त्वाचा रोल हा मधमाशीचा असतो, आपण सर्वांना माहीत आहे. एका फुलावून नर फुलावून मादी फुलावरती जर परागकण नर फुलाचे मादी फुलावरती गेले तरच ते सेटिंग व्यवस्थित होणार आहे. त्यासाठी मधमाशीचा रोल हा सर्वात महत्त्वाचा समजला जातो. त्यासाठी आपण शक्य होईल तर मधमाशीच्या पेटीचं नियोजन करा, तसं नसेल तर गुळ विलायचीची फवारणी देखील करा, जेणेकरून त्या वासानं मधमाशा अट्रॅक्ट होतील. तिसरी गोष्ट अशी, हे नसेल तर आपल्या शेतामध्ये एखादं मधमाशीचं मोहळ असतं, ते मोहळ जरी आपण व्यवस्थित रात्रीच्या टायमाला कट करून आणून ह्या ठिकाणी सोडलं, एकदा फुलाकडे मधमाशी अट्रॅक्ट झाली तर ते मधमाशी कंटिन्यू त्या प्लॉटमध्ये राहणार आहे. अशा पद्धतीचं व्यवस्थापन केलं तर मधमाशी राहील आपल्या प्लॉटवरती. एका नर फुलावून मधमाशी मादी फुलावरती सात वेळेस, एका फुलावून दुसऱ्या फुलावरती जर बसली, नर फुलावून मादी फुलावर, तर सात वेळेस साधारणतः बसावं लागते. त्यावेळेस अतिशय उत्कृष्ट सेटिंग होते. जर दोन ते तीन वेळेसच बसली तर सेटिंग आपण बघतो फळं चंबू देखील होत असतात. आपल्याला वाटतं की फक्त कॅल्शियम आणि बोरॉनची डिफिशियन्सी आहे काय की, तर तसं नसून देखील ते कॅल्शियम बोरॉनची डिफिशियन्सी असल्यानंतर देखील फळं वाकडे होतात. पण कॅल्शियम बोरॉन जर आपण व्यवस्थित रेशोमध्ये देत असाल आणि तरी जरी फळं वाकडे असतील तरी परागीभवन अपुरं झाल्यामुळं देखील हे वाकडी फळं होण्याचं प्रमाण असतं शेतकरी मित्रांनो. तर आपण आता बघितलेलं आहे की मधमाशीचा रोल, त्यासाठी मी रिकमेंड करेल की ह्या टायमात जसं की पंधरा ते सोळाव्या दिवशी फुल उमलाय चालू झालेलं असतं, त्यानंतर पंचवीस ते तीस दिवसापर्यंत हा सेटिंगचा पिरियड असतो, दहा ते पंधरा दिवस. थंडीत पंधरा दिवस सेटिंगला घेतं, पहिल्या नर फुल उमलल्यापासून मादी फुल चांगलं सेट होईपर्यंत. आणि जर उन्हाळा अवस्था असेल तर हे दहा ते बारा दिवसाचा पिरियड असतो. तर ह्या कालावधीत आपल्याला कीटकनाशकांचे स्प्रे अवॉइड करायचे आहेत, टाळायचे आहेत. एखादं कीटकनाशक पंधरा ते सोळाव्या दिवशी चांगलं डेलिगेट असेल, ग्रासिया असेल, मी तर रिकमेंड करेल ग्रासिया गोदरेजचं अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे. हे जर भारी कीटकनाशक एखादं मारलं, तिसरी गोष्ट की तिसरं प्रोडक्ट घेऊ आपण एक्सपोनस घेऊ शकता. अशा पद्धतीचं कीटकनाशक मारलं तर नंतर दहा ते बारा दिवस आपल्या प्लॉटवरती कीटकनाशक मारायची गरज नाहीये. त्या टायमात आपण एखादं बुरशीनाशक देखील मारू शकता. ही जर गोष्ट केली तर मधमाशीला उग्रवासाचं कीटकनाशक कुठलं जाणार नाही आणि मधमाशी अट्रॅक्ट होणार आहे. त्यानंतर आपण बघूयात की पाण्याचा रेशो कशा पद्धतीने असला पाहिजे. ह्याच्या अगोदर ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं गरजेनुसार पाणी द्यायचं आहे आणि भोदवाला करून सोडायचं आहे. त्यानंतर आपल्याला सेटिंगच्या अवस्थेत हळूहळू पाणी कमी करायचं आहे, म्हणजे शेंड्याचा जोम हा कमी झाला पाहिजे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मधमाशी असताना देखील जर पाण्याचा जोर कमी नसेल, पाणी कमी नाही केलं आणि शेंड्याचा जोम वाढतच असेल तर फळांची गळ होणार आहे आणि सेटिंग ही पुढे जाणार आहे. पुढे जाणार आहे म्हणजे आपली शक्यतो सातव्या पानाच्या आत आणि चौथ्या पानाच्या पुढे, म्हणजे चौथ्या पानाच्या पुढे सातव्या पानाच्या आत जेवढी सेटिंग होईल तो माल हा आपला एक नंबर असणार आहे. म्हणजेच जो दोन ते तीन किलोच्या पुढची साईज ते पाच सात आठ किलो पर्यंत साईज असणार आहे. कदाचित त्याच्या पुढे देखील डिपेंड ऑन व्हरायटी साईज राहते आणि नंतर फर्टिगेशनच्या ह्याच्यावरती राहते. तर सर्वात महत्त्वाचे लक्षात घ्यायचे की चौथ्या पानाच्या पुढे सेटिंग होणं गरजेचं आहे आणि सात पानाच्या आत सेटिंग होणं गरजेचं आहे. त्यासाठी वेलीचा जोम देखील त्या ठिकाणी आपल्याला कमी करायचा आहे. तशा पद्धतीचं गोदरेजचं डबल एक त्या अवस्थेत आपलं गेलं पाहिजे. ही सर्वात महत्वाची बाब ही देखील आहे. ज्याच्यात की ब्रासिनो येतं ते गेलं जाणं गरजेचं आहे, जे जेणेकरून सेल डिव्हिजन करायला मदत करतं आणि सेटिंग करायचं काम करतं. त्याच्यानंतर आपण बघणार आहे की फर्टिगेशन मध्ये काय दे देणं गरजेचं आहे. ह्या टायमात आपल्याला फॉस्फरसची लेवल वाढणं गरजेचं आहे. म्हणजेच ज्यात की बारा एकसष्ट मध्ये फॉस्फरस जास्त येतो, साठ वीस मध्ये फॉस्फरस येतो. महाफीडची नवीन ग्रेड आलेली आहे महाफ्लोरा शेतकरी मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट आहे, पाच चाळीस अठ्ठावीस हे देखील ह्या टायमात आपण देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण ड्रिपमधून हे ह्याच्यासोबतच कॅल्शियम आणि बोरॉनचा रेशो असणं गरजेचं आहे. भरपूर शेतकरी चुका करतात की कॅल्शियम नायट्रेटची एक बॅग आणलेली असते आणि सेटिंग अवस्थेत कॅल्शियम नायट्रेट देतात, तर आपल्याला नायट्रेट द्यायचं नाही. नायट्रेटमध्ये कॅल्शियम नायट्रेटमध्ये नायट्रोजन आहे. त्या टायमात आपल्याला एक डोस चिलेटेड कॅल्शियमचा आणि बोरॉनचा द्यायचा आहे. म्हणजेच नायट्रोजन आपल्याला दाबायचं आहे, कॅल्शियम नायट्रेट देऊ नका, अवॉइड करा, टाळा. त्या टायमाला चिलेटेड कॅल्शियम एकरी एक किलो आणि बोरॉन एक किलो असा जरी डोस ह्या अवस्थेत आपला गेला तरी पण चांगलं उत्कृष्ट नियोजन हे सेटिंगचं होणार आहे. त्यानंतर आपण आज हे डिस्कशन केलेलं आहे की मधमाशीचा रोल, पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन आणि स्प्रेचं नियोजन. त्यानंतर आपल्याला शेंडीचा शेंड्याचा जोम कमी करण्यासाठी डबलची फवारणी झाल्यानंतर परत चार ते पाच दिवसांना साधारणतः ह्या अवस्थेत, ॲक्युरेट ह्या अवस्थेत प्लॉट असताना आपल्याला सुमिटोमोचं विद्युत किंवा ताबोली असेल ह्या दोन प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे. एकरी प्रमाण आहे दोनशे लिटरसाठी आपण ह्याचं पन्नास मिली प्रमाण घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टॉप राहील काही कालावधीसाठी चार ते पाच दिवसासाठी. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ज्यावेळेस स्टॉप होते त्यावेळेस ऑटोमॅटिक रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ चालू झालेली असते. असं जर व्यवस्थापन केलं तर अतिशय प्रचंड आणि चांगल्या पद्धतीची सेटिंग आणि एक समान सेटिंग आपल्या प्लॉटची होईल. नक्कीच ह्या गोष्टी फॉलो करा. काही अडचणी असेल तर आपला इन्स्टावरती किंवा फेसबुकवरती किंवा यूट्यूबवरती मला कमेंटमध्ये सांगा. माझा नंबर मी तर प्रत्येक वेळेस देतोच, राजमुद्रा हायटेक नर्सरी चिकर्डे एक्क्याण्णव तीस नव्वद डबल झिरो पन्नास ह्या माझ्या नंबरवरती देखील आपण कनेक्ट राहत राहत राहिल्यानंतर मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही देखील माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, कलिंगड, खरबूज तसेच इतर अन्य व्हेजिटेबलच्या शेतकरी मित्रांसाठी की माझे नवनवीन व्हिडिओ कंटिन्यू पडत असतात, साईजचे असतील, सेटिंगचे असतील किंवा वातावरणाच्या हिशोबानं जे पण फवारणी असतील, प्लॉट डेव्हलप करायचे विषय असतील, तर माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी एम बी Agriwala या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेलचे आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल माझे नवीन व्हिडिओ पडल्यानंतर आणि तुम्हाला माझे व्हिडिओ डिटेलमध्ये बघ बघण्यात येतील. धन्यवाद.